manmatha गाव तुझं ठाऊक नाही रे असे सुंदर भारूड या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. असेच भक्तीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
80 वर्ष झालेले आहेत. आता गुरुमंत्र घ्यायला निघालेले आहे. मग आता म्हणता येते का? ह्याच्यावर एक आम्ही पद केलो आणि ते तुम्ही ऐका, समाधानानं ऐका, थोडं 5च मिनिटं.
लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे, गाव तुझे माहित नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे. हो हो हो, हिला काहीच माहिती नाही, पण बघा विचारते काय, मग काय करायची इच्छा आहे तुझी?
मला गुरु घ्यायची, दीक्षा घ्यायचं, गुरुला भेटायचं आहे माय. काय करावं, मला कुठं भेटच ना आले. आता 80 वर्ष झाल्यात उभं आठ आणि मावशीच्या मागे लागून आलो मी. हा, मला काही नाही, मला गुरु कोण आहे?
मग मग हिला काहीच माहिती नाही, मग काय कर, तू एक पत्र लिही मन्मथाला. हा?
माझ्या मनाचं
हिला वाटते एकदा हिला पत्र लिहावे, हिला वाटते एकदा हिला पत्र लिहावे. पत्रात काय कळवणार आहे? माया मोह प्रपंचाचे सार,
माया मोह प्रपंचाचे सार कळावे.
हो कुठे आठवो, पत्र कुठे पाठवो,
तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा
ठाऊक नाही रे,
manmatha गाव तुझे माहित नाही रे.
श्रुती.
आपण संसारामध्ये माझं माझं माझंच माझंच करत बसलो. आपल्याला गुरु कोण आहे, गुरु मंत्र काय आहे आपल्याला कळलंच नाही. आलं तसं गेलं.
काहीच नाही, वाया वाया होऊन गेलं. आता गुरु मंत्र घ्यायचा आहे म्हणून मला मी आठणे मावशीला घेऊन आलो. आता म्हणा,
म्हणा.
आता मग तू कुठं चाललीस? काय नाही, तुला काय कळतंय? कुठं चाललीस मग आता तू?
मला स्वामीबाईचा ऍड्रेस दिला का म्हणलं, तिथं हा अग्नी आहे, अग्नीला जळ लावलं की पाणी मिळतंय, तिथं हाय म्हणून जावा म्हणलं. म्हणून मी आले माय. मला सुधारलं तर आठवायला पुढे नेलं पण आणलं मी माग.
आता बघा, हिला 80 वर्ष होत आहेत. आता म्हणते मला गुरुमंत्र दे. गुरुमंत्र जर दिलं तर तिला ओम नमः शिवाय म्हणता येतं का हो? येत नाही. म्हणून आपण गुरुमंत्र कधी घ्यावा लागतंय? आपले लेकरं बाळ म्हणतो ना, 25-26 वर्षाच्या अगोदर, खरं तर 7 वर्षालाच गुरुमंत्र घ्यायला पाहिजेत, पण आपल्याला होत नाही. मग आता हिना काय म्हणते बघा, शिव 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 मन म्हणते. आता ही काय म्हणते बघा, 80 वर्ष झालेले आहेत गुरुमंत्र घ्यायला.
चिव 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 चिव. हे माय चंद्रकला माय, हे बरोबर म्हणले का मी?
बघा, शब्दाचा अनर्थ होतो, दात तोंडामध्ये दात राहत नाहीत. म्हणून आपण गुरुमंत्र तातडीनं आणि गडबडीनं आपण आपल्या वयाच्या अगोदर गुरुमंत्र घेतलं पाहिजे. म्हणून आपल्या manmathswamiला हिना निघालेली आहे.
फक्त आपल्या सोबत काय येतं? गुरु आणि लिंग जंगमाची सेवा, दुसरं काही येत नाही माय. किती बी बंगल्या बांधा, बिल्डिंगा बांधा, सोनं नाणं काहीच नाही, सगळं व्यर्थ आहे. नासेवंत ध्येय आहे. गुरु ध्यायी गुरु ध्यायी गुरु विना परत नाही. आता म्हणा की मला
गुरु ध्यायी गुरु ध्यायी गुरु परत सार नाही, म्हणून गुरु शिवाय सार नाही. कधी कळाले? आता कळाले तिला. आणि माझ्या मागे लागल्या पदराला धरून येते बघा आता तिनं.
श्रुती काय सांगत आहे? श्रुती बोलती देव आहे परम रसात, श्रुती बोलती देव आहे परम रसात, साधू सांगती देव आहे कपिला धारेत, साधू सांगती देव आहे कपिला धारेत. तुला कोठे आठवू, मंत्र कोठे पाठवू, संसार तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे. तुला कोठे आठवू, पत्र कोठे पाठवू, संसार तुझा ठाऊक नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे, manmatha गाव तुझे माहित नाही रे.
हो हो.
त्याच्यासाठी काय घेतलंय त्यांनी? भावार्थाचा कागद घेतलाय. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ती लेखनी. भावार्थाचा
साधू सांगतात. साधू काय सांगतात हो? जीव तिथे शिव, जीव तिथे शिव. गुरु कशात आहे तो? आई वडिलाची सेवा केलं तिथं गुरु आहे. हा, सासू सासऱ्याची सेवा केलं तिथं आहे. अनुरेणू मध्ये कणा कणात गुरु आहेत. आहेत का नाही माहित? म्हणून श्रुती म्हणजे साधू सांगतात आपल्याला, परमरशा वाचा तुम्ही, त्याच्यामध्ये आहे. तुम्हाला मार्ग सुचत नाही, परमरशा वाचून तुम्ही त्या मार्गाला लागा म्हणतात आपले गुरु माऊली.
याच्यासाठी कोणता कागद घेतलाय त्याने? भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ती लेखनी. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ती लेखनी. हे हातात दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन. दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन. त्याच्या हाती पत्र दिले रे. manmatha गाव तुझे ठाऊक नाही रे. त्याच्या हाती रे. manmatha गाव तुझे ठाऊक नाही रे.
सोहम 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 कुठे आहे?
पोस्टमन आला बघा, मनाचा पोस्टमन आहे हा.
हा.
पण कोणीतरी पाहिजे ना.
हो का बाई, 80 वर्ष झाले बाई, आता मला काही जाणं होणार येणं होणार, उगं भाव माझा राहिना झालाय म्हणून मी पोस्टाने मन्मथाला करते, सांगते मन्मथा मला आता लास्टच पायरी आहे, आता येईना म्हणून सांगते मी.
इथूनच नमस्कार घालत आहे.
नमस्कार साष्टांग.
साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाची. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणाची. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाची. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाची. माझे पत्र वाचून घ्यावे, माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे मला उत्तर द्यावे, त्याचे मला उत्तर द्या. माझ्या कोमल गात्या रे manmatha गाव तुझे ठाऊक नाही रे.
manmatha गाव तुझे ठाऊक नाही रे, manmatha पत्ता तुझा माहित नाही रे. हो हो.
जीव माझा लागला पत्र लिहिते.